11 तारखेला होणाऱ्या ओबीसी महामेळाव्याची सध्या जय्यत तयारी सुरू आहे. सांगली जिल्ह्यासह आसपासच्या जिल्ह्यातूनही हजारो समाज बांधव या ठिकाणी या महामेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत आणि हा महामेळावा यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी सांगलीतली ही जी सर्व टीम आहे, रात्रंदिवस या ठिकाणी मेहनत घेत आहे. आपण या महामेळाव्याची तयारी आत्तापर्यंत जी झालेली आहे त्याचा आढावा या ठिकाणी घेणार आहोत. यासाठी आत्ता आपल्यासोबत आहेत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या सन्माननीय माजी महापौर सौ संगीताताई खोत मॅडम. त्यांना आपण विचारूयात की या मेळाव्याच्या जय्यत तयारीचं कामकाज जे आहे ते कुठपर्यंत आलेलं आहे किंवा तयारी कुठपर्यंत आलेली आहे. मॅडम, काय सांगाल? गेल्या महिनाभरापासून आपण रात्रंदिवस या ठिकाणी कष्ट करताय, या ओबीसी महामेळाव्याची तयारी करताय, ही तयारी आता कुठपर्यंत आलेली आहे ते सांगा.
या महामेळाव्याची जी तयारी आहे ही बऱ्यापैकी अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. एकंदरीत जिल्ह्यामध्ये जवळजवळ सगळ्या तालुक्यामध्ये आमचा दौरा झालेला आहे. जास्तीत जास्त जे ओबीसी समाज बांधव आहेत, ओबीसी समाजामध्ये ओबीसी मधील असणारे जे घटक आहेत ते सगळ्या समाज बांधवांच्या जवळजवळ भेटीगाठी आम्ही घेतलेल्या आहेत आणि आपणहून उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व समाज बांधव देत आहेत. आपणहून या ठिकाणी या ओबीसीच्या लढ्यामध्ये ते एकत्र येत आहेत आणि खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर ह्या सर्व समाज बांधवांचं मी कौतुक करू इच्छिते की आपणहून बाहेर पडणं, आपल्यासाठी ही लढाई उभी केलेली आहे. येत्या 11 ऑगस्टला जो मेळावा आपण महाएल्गार मेळावा घेतलेला आहे, तरुण भारत स्टेडियमला दुपारी 2 वाजता कार्यक्रम सुरू होईल. तर प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीनं आपापल्या गावामधून बाहेर पडायची जी व्यवस्था केलेली आहे, कोण फोर व्हीलरमधनं पडते तर कोण टू व्हीलरच्या रॅल्या काढून पडते, तर अशा वाजत गाजत आम्ही येणार अशा पद्धतीची भूमिका या सर्व समाज बांधवांनी ठेवलेली आहे. मी त्यांचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. मी सर्व ओबीसी बांधवांना, मग सांगली जिल्ह्यातील असतील किंवा कोल्हापूर जिल्ह्यातील असतील, सातारा जिल्ह्यातील असतील, सोलापूर जिल्ह्यातील असतील, सर्व समाज बांधवांना मी मनापासून धन्यवाद देते. मोठ्या संख्येनं आपण ह्या महाएल्गार मेळाव्याला यावं. आपल्यावर होणारा अन्याय, आपल्या हक्काची ही लढाई आहे. आपल्या येणाऱ्या पिढीवर जो परिणाम ह्या गोष्टीचा होणार आहे हे जर वाचवायचं असेल, येणाऱ्या पिढीला जर न्याय द्यायचा असेल, तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी या मेळाव्याला आलं पाहिजे, यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि आपल्या ओबीसीचा आवाज आपण या महाराष्ट्रामध्ये घुमला पाहिजे.
आपण या महामेळाव्याला निमंत्रण देण्यासाठी पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे यांची देखील भेट घेतली होती. कोणाकोणाशी आपण चर्चा केलेली आहे, कोणाकोणाला निमंत्रित केलेलं आहे?
प्रामुख्यानं आम्ही माननीय मंत्री महोदय छगन भुजबळ साहेब ओबीसीचे नेते आहेत, त्याचबरोबर माननीय वडेट्टीवार साहेब यांनाही आम्ही भेटलेलो आहोत. त्याचबरोबर पंकजाताई मुंडे असतील यांचीही भेट घेतलेली आहे, धनंजय मुंडे साहेबांची भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर आमचे माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांची भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर आमचे डांगे आप्पा माजी मंत्री यांचीही भेट घेतलेली आहे. एकंदरीत अन्सारी साहेबांची भेट घेतलेली आहे. एकंदरीत जवळजवळ सर्व नेत्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत. सर्वांना ह्या एल्गार मेळाव्याचं निमंत्रण दिलेलं आहे. सर्वांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. ते आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. ते सर्वजण येतीलच अशी आशा व्यक्त मी करते सर्वांच्या वतीनं. आज जिल्ह्यामधील जे स्थानिक नेते आहेत त्यांच्याही गाठीभेटी घेतलेल्या आहेत आम्ही. मग तो कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या जातीचा आहे ह्याचा विचार आम्ही केलेला नाही. सर्वसमावेशक हा मेळावा व्हावा ही आमची या पाठीमागची भावना आहे. तर नक्की हा मेळावा यशस्वी
हा मेळावा यशस्वी करण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे असं महापौर मॅडमनी या ठिकाणी सांगितलं आहे. या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे सन्माननीय नगरसेवक माननीय श्री राजेंद्र कुंभार सर आहेत. आपण त्यांच्याकडून देखील या महामेळाव्यासंदर्भातली माहिती घेऊया. सर, कुंभार समाजावरती देखील मोठ्या प्रमाणावरती अन्याय होतोय, काय तुम्ही आवाहन करणार आहात कुंभार समाज बांधवांना आणि त्याचबरोबर ओबीसी समाज बांधवांना?
मी या ठिकाणी सांगू इच्छितो की कुंभार समाजावरती गेले अनेक वर्षापासून अन्याय आहे. वेळोवेळी आम्ही शासनाची पत्रव्यवहार केले, संबंधित मंत्र्यांशी आम्ही गाठीभेटी घेतल्या, पण जो आमचा हिंदू लिंगायत कुंभार म्हणून जो वर्ग आहे त्याला ओबीसीचे दाखले आम्हाला मिळत नाहीत. त्यासाठी हा आमचा ओबीसीचा महाएल्गार मेळाव्यासाठी कुंभार समाज हा संपूर्ण सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा ह्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी याला पाठिंबा देत असून सर्व भागामध्ये आमचे कार्यकर्ते जवळजवळ 2 लाख हँडबिल या ठिकाणी छापले गेलेले आहेत. ते वाटपाचं काम या ठिकाणी नियोजन चालू आहे. प्रत्येक समाजांच्या मिटिंगा त्या ठिकाणी होत आहेत. सर्व घटक ओबीसीचे यामध्ये मोठ्या संख्येने सामील होत असून हा एक ऐतिहासिक मेळावा या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तरुण भारत स्टेडियमवरती रविवारी 11 तारखेला दुपारी 2 वाजता पार पडणार आहे आणि याची नोंद संपूर्ण इतिहास सांगलीच्या इतिहासामध्ये या मेळाव्याची नोंद या ठिकाणी होणार आहे.
ओबीसी समाजामध्ये होणारी जी घुसखोरी आहे ही घुसखोरी जर वेळीच नाही थांबली तर कुंभार समाजावरती कशा पद्धतीने अन्याय होणार आहे?
आता आमचं ताट तसं अर्धवटच आहे, पण त्या ताटात सुद्धा आता काही लोक वाटणी मागतात, हे चुकीचं आहे. कारण आतापर्यंत रंडलेला पिंजलेला आमचा समाज वर्ग आहे आणि आतापर्यंत आम्हाला काही मिळालं नव्हतं. याच्या अगोदर मंडल आयोग जो स्थापन झाला आणि त्या मंडल आयोगाने जे आम्हाला या सवलती दिला त्यातला कुठंतरी एखादा दुसरा आमचा पंचायत समिती सदस्य, एखादा सभापती, एखादा महापौर, एखादा महापालिकेमध्ये सदस्य असं आम्हाला स्थान मिळत होतं. त्यामुळे आमची थोडीभूत किंमत वाढली होती या समाजाची. ती आता ह्या ताटातनं काढून घेण्यामुळं आमचा समाज पूर्ण अधोगतीला जाणार आहे, त्याला काही कवडीची किंमत राहणार नाही. त्यामुळे हा समाज पेटून उठलेला आहे. हा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी 11 तारखेला येणार आहे.
निश्चितच. तर हे होते मान्य श्री राजेंद्र कुंभार सर आणि यांनी सांगितलेलं आहे की कुंभार समाज या महामेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. धन्यवाद कुंभार सर. यानंतर आपल्याबरोबर दादा, तुमचं नाव, तुम्ही कोणत्या समाजातून येतात ते सांगा आणि समाज बांधवांना आवाहन करा.
जय ओबीसी. माझं नाव प्रसाद वळकुंडे आणि माझी जात धनगर समाजाची आहे. येत्या 11 ऑगस्टला तरुण भारत स्टेडियम सांगली येथे ओबीसी महाएल्गार मेळावा हा आयोजित केलेला आहे आणि तरी सर्व ओबीसी बांधवांनी मोठ्या संख्येनं त्या 11 तारखेला उपस्थित राहायचं आहे. आणि हीच खरी वेळ आहे ओबीसी बांधवांना, ओबीसी समाजाला, की सरकारला आपली ताकद दाखवायची ही खरी वेळ आहे. आणि जर ही आत्ता आपण ताकद दाखवली नाही तर येणाऱ्या आपल्या पिढ्यांसाठी ते आपलं नोकरीतलं असू दे आरक्षण, शिक्षणातलं असू दे, राजकीय असू दे, ह्या आरक्षणापासून आपण वंचित राहणार आहे. तरी आपण आता ह्या निमित्तानं मोठ्या ताकदीनं, मोठ्या संघटित होऊन सगळीजण एकत्र येऊया आणि या ओबीसी एल्गार मेळावा मोठ्या जोशाने आपण करूया. आणि जर हे आता आपण आता केलं नाही तर येणाऱ्या पिढ्यांनी फक्त चाकरीच करायची, आपली ओबीसी समाजाच्या सर्व पोरांनी चाकरी करायची, मोलमजुरी करायची आणि पडेल ते काम करायचं. आणि जर हे नको असेल, पुढच्या पिढीला जर त्रास नको असेल तर आत्ता 11 तारखेला एकच दिवस सगळ्या ओबीसी बांधवांनी काढा. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पै पाहुण्यांना, आपले मित्रमंडळींना एकत्र आणा. एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहू. जय ओबीसी.
धन्यवाद सर. सर, या ठिकाणी मुस्लिम समाजाचे नेते देखील मोठ्या संख्येनं या ओबीसी महामेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि आपल्या सर्व समाज बांधवांना ते आवाहन करत आहेत की लाखोंच्या संख्येनं या महामेळाव्यामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. दादा, तुमचं नाव सांगा, समाज सांगा आणि समाज बांधवांना काय सांगाल?
नमस्कार, मी वसीम नायकुडी, सांगली जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मी मुस्लिम आहे.
येणाऱ्या 11 तारखेला तरुण भारती स्टेडियममध्ये ना भूतो ना भविष्य असं भव्य पश्चिम महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा ओबीसी एल्गार महामेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी आमचे पक्षाचे नेते छगन भुजबळ साहेब, ओबीसी समाजाचे अध्यक्ष शब्बीरभाई अन्सारी साहेब आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते प्रकाश अण्णा शेंडगे साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली लाखोच्या संख्येने ओबीसी समाज बांधव येणार आहे. आज सरकारला सुद्धा माहीत आहे की सरकार स्थापना करण्यासाठी 70% जर कुणाचा वाटा असेल तर ते ओबीसी समाजाचा आहे. पण आज आपल्या ओबीसी समाजाच्या ताटातून आपल्या हक्काचे जे आपले ओबीसी आरक्षण आहे ते काढून घेऊन कुठेतरी आपल्याला लुणात पांगळं करणार आहे. आज जर आपण आवाज नाही उठवलं तर येणारी भविष्यातील आपली पिढी कधीही आपल्याला माफ करणार नाही. त्यामुळे माझं तुम्हाला आव्हान आहे, अगर जीना है तो संघर्ष करना है, अगर जीना है तो संघर्ष करना है और अगर जिंदा है तो जिंदा होने का सबूत दो और अपने फैमिली के साथ, अपने बच्चों के साथ, अपने दोस्तों के साथ, अपने हर एक ओबीसी बांधव के साथ, कार्यकर्ता के साथ 101% लाखों के संख्या में आप 11 अगस्त 2024 को तरुण भारत में आओ और इस ओबीसी एल्गार महामेळावे को इतना जबरदस्त आवाज में उठाओ कि अपनी गूंज दिल्ली तक जानी चाहिए. और इसके आगे केंद्र सरकार हो, महाराष्ट्र सरकार हो, किसी ने भी अपना जो आरक्षण है उसके अंदर तालमेल करने की, अपना आरक्षण अपने छीनने की किसी ने भी कोशिश नहीं करनी चाहिए. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. मी सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावा आणि आपला ओबीसी एल्गार मेळावा 100% यशस्वी करा, आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी आणि आपल्या येणाऱ्या पूर्ण ओबीसीच्या भविष्यासाठी. नमस्कार.
ओबीसी आरक्षण आमच्यापर्यंत संपण्या अगोदरच ते संपुष्टात येतं की काय, ही भीती या ठिकाणी मुस्लिम समाजाला सतावत आहे. म्हणून मुस्लिम समाजाच्या मनामध्ये या ठिकाणी तीव्र संताप जो आहे तो आपल्याला दिसून येतोय. आपले आणखीन काय ओबीसी समाज बांधव या ठिकाणी आहे. दादा, तुमचं नाव, तुमचा समाज सांगा आणि तुमचं काय म्हणणं?
मी मुनीर मुल्ला, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अल्पसंख्याक विभागाचा शहर जिल्हा अध्यक्ष आहे. मी मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व करतोय ओबीसी मध्ये. मुस्लिम समाज हा 50 ते 60% ओबीसी प्रवर्गात मोडतो. खरा तर मुस्लिम समाज हा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे. आमची ही मागणी होती की 100% मुस्लिम समाज हा ओबीसी मध्ये यावा, कारण का शैक्षणिकदृष्ट्या हा आर्थिकदृष्ट्या मागास आहे. आणि ओबीसी मध्ये काही प्रशासनामध्ये आपण जसं म्हणतोय की शुक्राचार्यातले झारीतले शुक्राचार्य जसे आहेत तसे प्रशासनामध्ये काही लोक आहेत, ते ओबीसींना ओबीसी कास्ट व्हॅलिडिटीमध्ये अडवतात, ओबीसींना जाती दाखले देत नाहीत. हे असे फार अडचणी आहेत. ओबीसींना 1967 पूर्वीचे दाखल्यांचे पुरावा मागितला जातोय आणि हे पुरावे गोळा करताना फार अडचण होते, कारण ओबीसीचे जे वंशज आहेत, पूर्वज आहेत, ते शिकलेले नव्हते, ते अडाणी होते आणि त्यामुळे त्यांना कागदाची, त्यांना काही पुराव्याची तेवढी फारशी जाणीव नव्हती, महत्त्व नव्हतं. त्यामुळे हे 1967 पूर्वीचे दाखले पुरावे त्यांच्याकडे नाही आहेत. त्याप्रमाणे त्यामुळे मला असं होतं, कास्ट व्हॅलिडिटी जी त्यांनी अट घातलेली आहे ती अट रद्द व्हावी आणि त्यामुळं अशा आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी 11 ऑगस्ट 2024 रोजी तरुण भारत स्टेडियम येथे ओबीसी एल्गार महामेळावा होणार आहे. मी मुस्लिम समाजाला आवाहन करतो, विनंती करतो की त्यांनी लाखोंच्या संख्येने यामध्ये उपस्थित राहावे.
आपण बघितलेलं की दलित, ओबीसी, मुसलमान, बहुजन समाज के तीन कप्तान असा एकंदरीत या सगळ्यांचा सूर आहे आणि त्यामुळे हे सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. विशेष म्हणजे एकट्या एकट्यानं लढून आपल्याला ही लढाई जिंकता येणार नाही असा यांचा ठाम विश्वास आहे. त्यामुळे एकट्या एकट्यानं लढल्याऐवजी आपण एकीनं लढलं पाहिजे ही भावना ओबीसी समाजाच्या मनामध्ये या ठिकाणी दृढ झालेली आहे. त्यामुळे सांगलीतल्या महा मेळाव्यासाठी, एल्गार मेळाव्यासाठी ओबीसी समाज मोठ्या संख्येनं एकत्रित आलेला आहे. त्यामुळे माझी देखील तुम्हा सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की या ऐतिहासिक मेळाव्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण लाखोंच्या संख्येने येत्या 11 तारखेला दुपारी 2 वाजता तरुण भारत स्टेडियमवरती हजर राहायचं आहे. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.